नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आज शिक्षक पद भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. या तिन्ही जाहिराती अल्पसंख्याक संस्थांच्या आहेत आणि यामधील पदे कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे Bagwan Education and Social Trust Rahuri, धार्मिक व भाषिक अल्पसंख्याक संस्थांद्वारा संचालित पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू हायस्कूल राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथील विद्यालयात शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शंभर टक्के अनुदानित माध्यमिक विद्यालयात संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसनुसार मान्य रिक्त पद भरणे आहे. तर येथील पद शंभर टक्के अनुदानित आहे. पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे माध्यमिक शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed. माध्यम आहे उर्दू, विषय आहे गणित आणि विज्ञान, प्रवर्ग आहे खुला आणि हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. वयोमर्यादेची अट शासनाच्या नियमानुसार राहणार आहे आणि मानधन शासनाच्या नियमानुसार लागू राहील. उर्दू भाषिक उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. वरील पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत स्वखर्चाने मूळ कागदपत्र व एक साक्षांकित प्रतीसह समक्ष मुलाखतीस Bagwan Education and Social Trust कार्यालय, नांदूर रोड, बागवान मळा, राहुरी येथे उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात सचिव Bagwan Education and Social Trust Rahuri, Bagwan Mala, Mehboob Nagar, Nandur road, Rahuri, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. मित्रांनो, दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
दुसरी जाहिरात आहे श्री दत्त प्रसारक मंडळ, पनुत्रे, मुक्काम पोस्ट कडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर मधील खालील विभागामध्ये जागा भरायच्या आहेत. विठ्ठल पाटील माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, कळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. अनुदानित संस्थेच्या मानधनावर विठ्ठल पाटील माध्यमिक विद्यालयात व ज्युनियर कॉलेज, मळे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे मराठी आणि हिंदी विषयासाठी. हे पद पूर्ण वेळ असणार आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A B Ed second class. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद इंग्रजी समाजशास्त्र, हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A B Ed second class. तिसरे पद आहे इंग्रजी मराठी माध्यमिक विभाग. हे पद संस्थेच्या मानधनावर असणार आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A B Ed second class. विना अनुदानित ज्युनियर कॉलेजचे पदे बघूया. चौथे पद आहे गणित. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed second class. पाचवे पद आहे बायोलॉजी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed second class. सहावे पद आहे केमिस्ट्री. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed second class. सातवे पद आहे फिजिक्स. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed second class. आठवे पद आहे भूगोल. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A B Ed second class. नववे पद आहे इंग्रजी विषयासाठी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A B Ed second class. दहावे पद आहे पर्यावरण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C second class. अकरावे पद आहे शारीरिक शिक्षण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B P Ed second class. बारावे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. एस टी प्रवर्ग एक, एन टी प्रवर्ग एक अशा एकूण दोन जागा रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी science, B S C second class. तरी पात्र उमेदवारांनी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता विठ्ठल पाटील माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, कडे येथे मूळ कागदपत्रे व झेरॉक्स प्रतींसह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात प्राचार्य, अध्यक्ष, शाळा समिती, विठ्ठल पाटील माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, कडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे.
तिसरी जाहिरात आहे अंजुमन तरक्की उर्दू ट्रस्ट अहिल्यानगर अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित चांद सुलताना हायस्कूल व ज्युनियर कॉलेज अहिल्यानगरमध्ये खालील पदे खुल्या प्रवर्गातून भरायचे आहेत. तरी पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक कागदपत्रांसह सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखतीस A T U Chand Sultana high school व ज्युनियर कॉलेज, माणिक चौक, अहिल्यानगर येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed, भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी. पदाचा प्रकार आहे पूर्णवेळ. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित. या पदासाठी वीस हजार इतके मानधन मिळणार आहे. माध्यम आहे इंग्रजी. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद उच्च माध्यमिक शिक्षण सेवक यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड, समाजशास्त्र द्वितीय श्रेणी. हे पद अर्धवेळ असणार आहे. तसेच हे पद अनुदानित आहे आणि या पदाला दहा हजार इतके मानधन मिळणार आहे. माध्यम आहे उर्दू. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद उच्च माध्यमिक शिक्षकेतर सेवक यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान. पदाचा प्रकार आहे पूर्णवेळ प्रयोगशाळा सहाय्यक. हे पद अनुदानित आहे आणि या पदाला बारा हजार इतके मानधन मिळणार आहे. टीप दिलेली आहे. एक, सदर पदे सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहेत. दोन, सदर जाहिरात शासन निर्णय दिनांक तेरा सात दोन हजार सोळाच्या अधीन राहून देण्यात येत आहे. ही जाहिरात अध्यक्ष अंजुमन तरक्की उर्दू ट्रस्ट यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.